मी कुणाच्याही नादी लागत नाही, जर कोणी नादी लागलं तर सोडत नाही. उद्धव ठाकरे फक्त एवढंच लक्षात ठेवा, अशी प्रतिक्रिया आली आहे. भाजपने फडणवीसांचा एक जुना व्हिडिओ ट्वीट केलेला आहे आणि त्या एक्स पोस्टमध्ये एक प्रकारे हा उद्धव ठाकरेंना प्रति इशारा देण्यात आला आहे. उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीसांना निवडणुकांपूर्वी एक प्रकारे आव्हान दिलेलं आहे. निवडणुकीनंतर एकतर मी राहीन किंवा फडणवीस राहतील असं वक्तव्य कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये उद्धव ठाकरे यांनी केलं आणि त्यानंतर भाजपने आता त्याला प्रत्युत्तर दिलंय. त्यांनी फडणवीसांचा एक व्हिडिओ एक्स पोस्ट केलेला आहे.
नाही, कोणी नादी लागलं तर सोडत नाही. पण माझा एक सिद्धांत पक्का आहे, मी कोणाच्या नादी लागत नाही, कोणी नादी लागलं तर सोडत नाही. पण माझा एक सिद्धांत पक्का आहे, मी कोणाच्या नादी लागत नाही, कोणी नादी लागलं तर सोडत नाही. पण माझा एक सिद्धांत पक्का आहे.